गारखेडा, सावरखेडा, टाकळी, गारखेडा मार्गे भोकरदनला निघताय, त्या ठिकाणी 100 कोटी रुपये देण्याचं काम मी मागच्या वर्षी केलं. आता त्या ठिकाणी काम चालू आहे. रस्त्यांचं जाळं बदलवलं बांधून आपण रस्त्यांचं जाळं उभं केलं. आज जाफराबादमध्ये मिरच्यांच्या हंगामामध्ये 9 कोटी रुपयाची मिरची एका दिवसात विकत घेतल्या जाते, एका दिवसामध्ये. ही परिस्थिती का बदलली? कारण आपल्या भागामध्ये दळणवळण त्या ठिकाणी चांगलं झालं. या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला जरा कोणी विचारलं या सरकारने, महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काय केलं, तर निश्चितपणे आपल्या मनात प्रश्न पडतो या सरकारने आपल्यासाठी काय केलं. पण आज तुम्ही बारकाईने विचार करा, आज सरकार आपल्या 1 रुपयामध्ये पीक विमा काढतंय आणि 1 रुपयामध्ये पीक विमा काढत असताना निश्चितपणे.
आता दोन गोष्टी करा. उद्या नरेंद्र मोदी खड्डे जरा कमी पडले. चला बस जरा. मित्रो, सभेची वेळ काय होती? वाजले किती? म्हणजे किती घंटे झाले? 4.5 घंटे, बरोबर ना? पिक्चर मध्ये माणूस 3 तास दम मारतो, सभेमध्ये माणूस लय लय 2 तास दम मारतोय, तमाशात रातभर दम मारतोय.
त्याच्यामुळं आपल्या सभेचा काही आता तमाशा नाही करायचा आपल्याला आणि मी जास्त वेळ बी बोलणार नाही. संतोषनं आपल्याला जे सांगितलं ते ध्यानात ठेवा. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुका आल्या. या निवडणुकीमध्ये संतोषला पार्टीनं तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. 20 तारखेला मतदान आहे. 20 तारखेला मतदान आहे. तर त्यांची निशाणी कमळ आहे. कमळाचं बटन दाबा, संतोषला विधानसभेत पाठवा आणि पुन्हा हेच सरकार आणा, हे सांगण्यासाठी तुम्हाला बोलवलं. आता काही काही तरुणांना वाटत असेल की हेच काऊन, दुसरं काऊन नाही वाटतं ना, असतील काही काही.
हो, बस ना.
आता होतं ते गमावून त्याला देता का?
झालं ना आता 2 मिनिटं.